नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक <clears throat> काँग्रेसने स्वबळावर लढायचं ठरवलं आहे. मुंबईमध्ये काँग्रेसच्या बैठकीत आज हा मोठा निर्णय झाला. महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी काँग्रेसच्या बैठकीत सर्वांचं म्हणणं ऐकल्यानंतर हा मोठा निर्णय जाहीर केला. म्हणजे पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सर्वांनीच एकमताने सांगितलं की बा आपण स्वबळावर लढलं पाहिजे. त्यामुळे काँग्रेस यावेळी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर लढताना दिसेल. स्वबळावर. तर काँग्रेसचं बळ आहे किती आहे, काय आहे की संपलं आहे काय, तो ते निवडणुकीच्या निकालात कळेल. परंतु आज तरी काँग्रेसने निर्णय केला आहे की लढायचं स्वबळावर, स्वतःच्या बळावर लढायचं. काँग्रेसचा हा निर्णय म्हणजे मुंबईच्या राजकारणात मोठा भूकंप आहे. खास करून महाविकास आघाडीच्या राजकारणात मोठा भूकंप आहे. म्हणजे महाविकास आघाडी फुटल्याच जमा आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस होती, शरद पवारांची राष्ट्रवादी होती आणि इकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना होती. म्हणजे तिघं आहेत. यातल्या काँग्रेसने स्वबळावर लढायचं ठरवलं आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा निर्णय अजून व्हायचा आहे. महाविकास आघाडीनं अजून काही ठरवलेलं नाही की महापालिका वेगळी लढायची, स्वतंत्र लढायची, काय कशी लढायची, काही निर्णय झालेला नाही महाविकास आघाडीचा. पण काँग्रेसचा निर्णय झाला आहे. त्यामुळे आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे काँग्रेसच्या या निर्णयाकडे कशा पद्धतीने पाहतात याची उत्सुकता राहील. त्यातही महत्त्वाचं म्हणजे दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यायचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे 4-5 महिन्यापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी या निवडणुकीसाठी, महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येण्याचे संकेत दिलेले आहेत.
आता ठाकरे बंधू, आता ठाकरेंचा प्रॉब्लेम असा आहे की काँग्रेसला मनसे चालत नाही, काँग्रेसला मनसेची ॲलर्जी आहे. काँग्रेसला उद्धव ठाकरे चालतात पण मनसे चालत नाही, राज ठाकरे चालत नाहीत. आणि इकडे तर त्या दोन भावांनी म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याचे संकेत दिलेले आहेत. गेल्या 4-5 महिन्यापासून हे दोघे एकत्र भेटतायत, बसतायत, एकत्र लढण्याचे संकेत दिले आहेत त्यांनी. उद्धव ठाकरे तर म्हणतायत की आम्ही एकत्र आलो आहेत एकत्र राहण्यासाठी. त्यामुळे आता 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 उद्धव ठाकरे यांनी काय भूमिका राहील असेल ते पाहिलं पाहिजे आपण. तर हा निर्णय जो आहे तो मोठे एका अर्थाने महाविकासआघाडी फुटल्याच जमा आहे. म्हणजे कारण काँग्रेसच नसेल त्या महाविकास आघाडीत <clears throat> तर मग महाविकास आघाडीत काय म्हणजे कुठलाही राम उरलेला नाही. काँग्रेस म्हणजे काँग्रेस आघाडीत होती म्हणून आघाडीचा जिवंतपणा होता. तर आघाडीच बाहेर पडत असेल, आघाडीच वेगळी लढत असेल तर महाविकासआघाडी फुटल्याच जमा आहे. किमान महाविकास निवडणुकीपुरती तरी ते फुटल्याच जमा आहे. <clears throat> नंतर पुढचा मुद्दा पुढे. आता या निर्णयावर उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया अजून यायची आहे. उद्धव ठाकरे या निर्णयाकडे कसं पाहतात आणि शरद पवार कसं पाहतात? आता शरद पवारांना मुंबईमध्ये फारसा इंटरेस्ट नाही आहे आणि मुंबईमध्ये शरद पवारांची फारशी ताकदसुद्धा नाही आहे. 2-4 पट्टे सोडले तर शरद पवारांचं काही नाही मुंबईत. त्यामुळे शरद पवारांना टेन्शन नाही. टेन्शन आहे ते उद्धव ठाकरेंना की आता काय करायचं. म्हणजे भावासोबत म्हणजे राज ठाकरेंसोबत युतीचा आग्रह लावून धरायचा का, दोन्ही भावांनी एकत्र लढायचं का आता अजूनही? <clears throat> कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना जवळ घेण्याचे काही फायदे आहेत, तोटेसुद्धा आहेत. त्यामुळे ते गणित कसं <laughs> फायद्याचं ठरते ते आता उद्धव ठाकरे पाहतील. परंतु यात उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंसोबत जाण्यासाठी उतावळे आहेत.
उद्धव ठाकरे. त्यामुळे आता म्हणजे फायदे आणि तोटे, उद्धव ठाकरे उतावळे आहेत. उद्धव ठाकरे वारंवार युतीबद्दल बोलून दाखवलं आहे त्यांनी, आम्हाला युती करायची आहे, युती होत आहे आमची. परंतु राज ठाकरे यांनी अजून युतीबद्दल काही एक शब्द बोललेले नाहीत. ते कौटुंबिक युतीबद्दल बोलले आहेत, मराठी अस्मिता, महाराष्ट्राचं हित वगैरे बोलून दाखवलं आहे, एकत्र आहोत आम्ही. परंतु राजकीय युतीबद्दल राज ठाकरे यांनी एक शब्द काढलेला नाही तोंडातून आजपर्यंत, आजच्या दिवसापर्यंत. त्यामुळे उद्धव ठाकरे जरी गृहीत धरून चालत असले किंवा दोघांचं आपसात काही बोलणं झालंही असेल, परंतु ते बाहेर आलेलं नाही. आणि राज ठाकरे युतीबद्दल काही उघड एक शब्द बोललेले नाहीत. त्यामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याच्या मूडमध्ये आहेत का, मूड युती करतील का उद्धवसोबत, हाही प्रश्नच आहे. कारण काहीच ठरलेलं नाही. म्हणजे हे दोघं एकमेकाच्या घरी जात आहेत, व्यासपीठावर दिसत आहे, एकत्र दिसत आहेत वगैरे, तेवढंच आहे. परंतु राजकीय व्यासपीठावर राजकीय कोणी काही बोललेलं नाही. त्यामुळे राज ठाकरे उद्या काही वेगळी भूमिका घेऊ शकतात. राज ठाकरेंना भावासोबत जाण्यात फायदा जेवढा फायदा आहे त्याच्यापेक्षा वेगळं लढण्यात जास्त फायदा असू शकतो. राज ठाकरेंचं काही वेगळं गणित असेल आणि म्हणूनच ते मौन आहेत. नाही तर आतापर्यंत दोन्ही भावांनी एकत्र येऊन मोठा कार्यक्रम केला असता, मनोमिलनाचा, दोन भावांच्या मनोमिलनाचा कार्यक्रम. पण असा काही कार्यक्रम काही झालेला नाही आणि तसा विचारही कोणी बोलून दाखवलेला नाही दोघांपैकी कोणी. त्यामुळे काँग्रेसच्या आजच्या निर्णयाची रिॲक्शन जोरदार मुंबईत उमटली आहे. म्हणजे उद्धव तर काही बोललेले नाहीत, पण उद्धव यांचे जे कार्यकर्ते नेते आहेत त्यांच्यापैकी ते बोलू लागले आहेत. म्हणजे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची प्रतिक्रिया आली आहे. त्या म्हणतात की बिहारमध्ये झालेल्या पक्षाच्या ऱ्हासानंतरही, म्हणजे बिहारमध्ये सध्या कालच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला, दारुण पराभव झाला, फक्त 6 जागा मिळाल्या. तो रेफरन्स धरून किशोरी पेडणेकर म्हणतात, बिहारमध्ये झालेल्या पक्षाचा ऱ्हास पाहूनही काँग्रेसने असा निर्णय घेतला आहे, तो योग्य की अयोग्य हे पुढच्या काही दिवसात सिद्ध होईल, असं किशोरी पेडणेकर म्हणतात. मी तशी किशोरी पेडणेकरांची प्रतिक्रिया बॅलन्स आहे. पण आता त्यावर आता ते त्याच्यावरून दोन भाऊ एकत्र येतात की काही वेगळं भूमिका घेतात काय, म्हणजे काही स्पष्ट होत नाही. निवडणुकीला अजून वेळ आहे, मुंबईच्या निवडणुकीला. हे जानेवारीमध्ये निवडणुका आहेत मुंबईच्या, वेळ आहे असेल तर अजून 1-1.5 महिना आहे, त्यामुळे कोणाला तशी घाई नाही आहे. परंतु आता वेळ म्हणजे आता दिवस संपत आलेले आहेत, त्यामुळे दोघांपैकी कोणाला तरी काही भूमिका घ्यावी लागेल. इस पार या उस पार राज ठाकरेंना निर्णय करावा लागेल. भावासोबत जायचं की वेगळं स्वतंत्र लढायचं. काय करतील राज ठाकरे? कॉमेंट करा. नमस्कार.